आजचं अक्षर आहे ख. तुम्हाला मी जे प्रश्न विचारील त्याच्यावरून तुम्ही फक्त ख अक्षराने सुरुवात होणारे उत्तर सांगायचे. लक्षात राहिलं? फळ्यावर कशाने लिहितात? तुझा माग. साफसफाईचं काम कोण करतं? शेणापासून काय तयार करतात? वनस्पतीचा एक अवयव. एका खेळाचं नाव.
खो खो. मॅडम.
घरात हवा येण्यासाठी जी जागा असते. जेजुरीच्या कुलदैवताचं नाव.
खंडोबा.
पाण्याचा आवाज कसा असतो?
खळखळाट.
हवेत उडणारे पक्षी त्यांना काय म्हणतात?
कावळा.
पक्ष त्यांना काय म्हणतात? पण खे वरून आहे बघा, खे.